Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुक्त सैनिक हाउसिंग सोसायटी यांनी आपल्या देशाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन व सोसायटीचा त्रेसष्टावा वर्धापन दिन साजरा केला. सदर त्रेसष्टावा वर्धापन दिनानिमित्त कॅप्टन श्री एस पी थोरात यांचा मोठा भव्य बॅनर करून सोसायटीच्या औद्योगिक भवन समोर लावून शुभेच्छा देण्यात आल्या. सोसायटीच्या त्रेसष्टाव्या वर्धापन निमित्त सत्यनारायणची पूजा कार्यक्रमाला तीर्थप्रसाद व स्नेहभोजनाचा आस्वाद आयोजन करण्यात आले होते. वर्धापन दिनाचा कार्यक्रम ध्वजारोहण हे सोसायटीतील ज्येष्ठ व्यक्ती श्री भगत सर व औद्योगिकचे व्हाईस चेअरमन कलगोंडा पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. तसेच हाऊसिंग सोसायटीचे व औद्योगिक संघाचे सर्व संचालक मंडळ व सोसायटीतील सर्व सभासद व वारस हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर त्रेसष्टावा वर्धापन दिनानिमित्त सत्यनारायणची पूजा ही सोसायटीचे चेअरमन श्री चंद्रकांत अनुरकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. सोसायटीची प्रगतीमध्ये सोसायटीच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यासाठी व स्नेहभोजनासाठी सोसायटीतील सभासदांच्या सर्व कुटुंबियांनी सहभाग मोठ्या संख्येने घेतला होता. सदर कार्यक्रमास इचलकरंजी शहरातील मान्य व्यक्ती विठ्ठल चोपडे, मदन कारंडे, दिलीप मुत्ता, अरुण खंजिरे, देवराज पाटील, चंदूर अशा अनेक व्यक्तींनी सोसायटीस भेट देऊन पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. सोसायटीची स्थापना होऊन त्रेसष्टावे वर्धापन दिनाचे कार्यक्रम आयोजित व सत्यनारायणची पूजा व सभासद यांना स्नेहभोजनाचा आस्वाद हा प्रथम केल्याबद्दल सर्व सभासदांच्या मधून हा व वारसाच्या मधून कौतुक करण्यात आले होते. सोसायटीमध्ये गेल्या चाळीस वर्ष झाले अशा पद्धतीने सांस्कृतिक कार्यक्रम व वर्धापन दिन ध्वजारोहण कार्यक्रम हा अशा मोठ्या प्रमाणात करण्यात येत नव्हता. तो नवनिर्मित संचालक मंडळ यांनी कार्यक्रम आयोजित करून सोसायटीमध्ये एकोपा व समाजामध्ये सोसायटीची प्रतिमा उंचवण्याचे काम करत असल्याबाबतचे लोकांच्या मध्ये चर्चा केली जात आहे. सदर सोसायटीमध्ये बदल घडण्यासाठी श्री विजय मलाबाद यांनी सर्व सोसायटी संचालक मंडळ सभासद यांना एकत्र येऊन सोसायटीचा विकास व प्रगती होत असल्याचे सोसायटीचे सभासद यांच्यामधून कौतुक होत असल्याचे दिसून येत आहे. सदरचे आयोजन संयुक्त दोन्ही सोसायटी हाऊसिंग व औद्योगिक मधील संचालक मंडळ यांच्या वतीने आयोजित केले होते. संचालक मंडळाची नावे अनुरकर, सागावकर, मलाबादे, कोळेकर, अलुगडे, रोहिल पडसलगे, पाटील, मेहतर, माने, लिपारे, कुलकर्णी, ढपले, पेडगे, शेडगे, पाटील, चंदूर, खामकर व गायकवाड. औद्योगिक आणि हाऊसिंग संचालक मंडळ. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रेसह. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.